सासरच्या जाचाला कंटाळून एका सव्वीस वर्षीय विवाहित तरुणीने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना वाकड परिसरात घडली आहे. आत्महत्या केलेल्या तरुणीचं नाव दिव्या हर्षल सूर्यवंशी, वयवर्ष सव्वीस असं आहे. ही घटना सोमवारी रात्री घडली आहे. मिळालेल्या माहितीनुसार तीन वर्षापूर्वी दिव्याचा विवाह हर्षल सूर्यवंशी याच्यासोबत मोठ्या थाटामाटात झाला होता. परंतु काही वर्षही होत नाहीत तोवर पती पत्नींमध्ये वाद सुरू झाले. पती हर्षल हा नामांकित कंपनीत I T engineer असून तो सतत दिव्यावर माहेराहून पैसे आणण्यासाठी दबाव टाकत होता. त्यातून शारीरिक आणि मानसिक छळ वाढू लागला. या जाचाला कंटाळून दिव्याने सोमवारी रात्री बेडरूममध्ये गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. शवविच्छेदन अहवालानुसारही आत्महत्या झाल्याचं स्पष्ट झालंय. मात्र दिव्याच्या नातेवाईकांनी हत्या झाल्याचा संशय व्यक्त करून सासरच्या मंडळीवर गंभीर आरोप केलेत. या प्रकरणी वाकड पोलिसांनी दिव्याचा पती हर्षल सूर्यवंशी आणि सासरे शांताराम सूर्यवंशी यांना ताब्यात घेतलंय. या प्रकरणात आणखी काही जणांवर गुन्हा दाखल होण्याची शक्यता असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. अधिक तपास वाकड पोलीस करतायत. गोफार्मली आधुनिक शेतीचं नवं तंत्रज्ञान, शेतकऱ्यांना मिळते निश्चित दरावर हमी उत्पादन विक्री आणि गुंतवणूकदारांना पारदर्शक, कमी जोखीम असलेला शाश्वत नफा. गोफार्मली कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगमुळे शेतकऱ्यांची हमखास प्रगती आणि जागतिक बाजारपेठांमध्ये थेट प्रवेश. स्मार्ट शेती साधनं, मार्गदर्शन, प्रशिक्षण आणि बाजारजोड सर्व एकाच छताखाली. आजच शामिल व्हा गोफार्मलीमध्ये, शाश्वत शेती समृद्ध भविष्यासाठी.